राज्याच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला मोठं यश मिळवून देणारे भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांची राज्याच्या मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी यासाठी पुणे जिल्हा परिषदेच्या भाजपच्या गटनेत्या आशाताई बुचके यांनी ओझर विघ्नहर गणपती बाप्पाच्या चरणी साकडं घातलंय. अष्टविनायक गणपतीपैकी सर्वात श्रीमंत असलेल्या जुन्नर तालुक्यातील ओझर येथे आशाताई बुचके यांनी अभिषेक केलाय. पाहुयात याचीच काही क्षणचित्रे.
नेत्रस्पर्शनं कुर्यात् श्रीमन्महागणाधिपतये नमः. तीन वेळा पाणी प्या, चौथ्यांदा सोडून द्या. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. सोडून दे. ओम गोविंदाय नमः, विष्णवे नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, मृत्युं पुरुषोत्तमाय नमः, चोक्ति नरसेन उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. आठ वेळा नमस्कार करा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता, आदित्यरे नवग्रह देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत्करुणादेवताभ्यो नमः. सुमुखस्य एकदन्तस्य कपिलो गजकर्णकलम्बोदरश्च विघ्नो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः. द्वादशैतानि रजायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आशाताई द्वारा गशबोधरत्मने श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदप्रीत्यर्थे श्री विघ्नेश्वर देवता. सर्वांनी म्हणा, मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सकल सहकुटुंबानां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य. आपल्या मनामध्ये काही संकल्प असेल, इच्छा असेल, मनामध्ये बोला. गणपती बाप्पाची प्रार्थना करून पाणी सोडून द्या. श्री विघ्नेश्वर देवता प्रार्थना पूर्वक संकल्प अभिषेक पूजन.
आज विघ्नहर्त्याला खरोखरच गाराणं घालण्यासाठी आजचा मंगळवारचा दिवस आहे. दुपारी सागर बंगल्यावर त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना भेटून, बावनकुळे साहेबांना भेटून, गिरीशजी महाजनांना भेटून या ठिकाणी आलो आणि आमच्या मनातली इच्छा आहे की या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होण्यासाठी हा अभिषेक आणि खऱ्या अर्थाने या राज्याची जी धुरा आहे ते खरोखरच चांगल्या पद्धतीने नेत असताना सर्वसामान्यांचा नेता, सर्वसामान्यांचा कैवारी म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो आणि तीच भावना या ठिकाणी येऊन मी व्यक्त केली आहे विघ्नहर्त्याला. उद्या महेशदादा लांडगे यांचा वाढदिवस आहे. आमचा गणेश भाऊ इथे हजर नाही, पुण्याला आहे, परंतु देवस्थानचे अध्यक्ष आणि त्यांचे सहयोगी यांनी आमची या ठिकाणी व्यवस्था अभिषेकाची केली. आमचा विजू नवले असेल, या ठिकाणी योगेशजी बुचके असेल, त्याचबरोबर संतोष नाना खैरे असेल, दिलीपजी गांजाळे असतील, सर्वच कार्यकर्त्या या ठिकाणी येऊन आपल्या भावना मांडण्याचा प्रयत्न केला, देवाजवळ गाराणं घालण्याचा प्रयत्न केला. ए गणराया, तू आमचं गाराणं गोड मानून घे, आमची सेवा गोड मानून घे आणि आमची मनोभावना खऱ्या अर्थाने पूर्ण होऊ दे, हीच आपल्या चरणी प्रार्थना.